नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आता उन्हाळा चालू आहे आणि बायकांची उन्हाळी वाळवणातील वेगवेगळे पदार्थ बनवण्याची लगबग चालू आहे. तर त्यासाठीच मी खास माझ्या मैत्रिणींसाठी अगदी सोप्या, अगदी झटपट बनणाऱ्या, कमी मेहनतीत, कमी साहित्यामध्ये बनणाऱ्या अगदी साध्या आणि सोप्या वा उन्हाळी वाळवणातील रेसिपी घेऊन आलेली आहे. तर अगदी नऊ शिक्के सुद्धा माझ्या रेसिपी बघून सहज उन्हाळी वाळवणातील सर्व पदार्थ बनवू शकतील अशाच झटपट बनणाऱ्या सोप्या रेसिपी आहेत. तर मी बऱ्याच अशा रेसिपी उन्हाळी वाळवणातील अपलोड केलेल्या आहेत आणि आज मी खास उन्हाळी वाळवणातील सर्वात महत्त्वाची रेसिपी आज बनवून दाखवणार आहे. ती म्हणजे उन्हाळी वाळवणातील पांढरी शुभ्र चार नाही पाच नाही तर सहा पटीने फुलणारी गव्हाची कुरडई. आणि ही गव्हाची कुरडई सुद्धा मी आज अगदी म्हणजे पाच किलोच्या अचूक प्रमाणामध्ये कशी बनवायची तर बनवून दाखवणार आहे. तर मी अगोदर एक ते दोन एक दोन रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर एक किलोच्या प्रमाणात पण अपलोड केलेली आहे आणि दोन किलोच्या अचूक प्रमाणात पण रेसिपी अपलोड केलेली आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथं बघा मी पाच किलो गहू घेतलेले आहेत. गहू आपल्याला स्वच्छ असा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये खडा, माती, काडी वगैरे असेल तर तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे आणि नंतर तो आपल्याला दोन ते तीन पाण्याने खळखळ असा धुवून घ्यायचा आहे. आता इथं बघा मी मोठ्या एका स्टीलच्या टोपल्यामध्ये गहू निवडून घेतला. दोन तीन पाण्याने हा गहू आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. म्हणजे कसं, हा गहू आपल्याला कुरडई बनवण्यासाठी चार दिवस हा पाण्यामध्ये आंबवण्यासाठी म्हणजेच भिजण्यासाठी ठेवावा लागतो. तर त्यासाठी अगोदर आपल्याला हा दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर चला मी आता तीन पाण्याने हा गहू स्वच्छ धुवून घेते आणि नंतर आपल्याला हा गहू चार दिवस एका डब्यामध्ये भिजत घालायचा आहे. आता इथं पाहू शकतात चार दिवस गहू हा मी पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि रोज चार दिवस काय करायचं, त्याच्यावरचं पाणी जे आहे तर सकाळी आणि संध्याकाळी बदलत राहायचं आहे. म्हणजे फुल तीन दिवस गहू हा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे आणि चौथ्या दिवशी गहू आपला हा चिकाला येतो. तर गहू आपल्याला चेक करायचा आहे की हा कुरडईला आपल्याला म्हणजे चीक काढून आणण्यासाठी गहू भिजलेला आहे की नाही तर तो काय करायचा, गहू दोन बोटामध्ये असा धरायचा, दाबून बघायचा, त्यातून पटकन पांढरा चीक बाहेर आला की समजायचं गहू हा कुरडईसाठी चीक काढून आणण्यासाठी भिजलेला आहे. आता इथं बघा एक आपल्याला दुरडी घ्यायची आहे आणि एका मोठ्या टपामध्ये यातलं जे पाणी आहे वरचं गव्हाच्या वरचं तर ते पाणी काढून टाकायचं आहे आणि एका दुरडीमध्ये त्यातले गहू आपल्याला नितळण्यासाठी घ्यायचे आहे. तर दुरडीमध्ये गहू आपल्याला घ्यायचे आणि त्याच्यावरून चांगलं पाणी टाकायचं आहे आणि नितळून या दुरडीतले गहू आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर असेच आता आपल्याला बघा हे पाच किलो गहू आपल्याला एका डब्यामध्ये बघा मी धुवून घेतलेले आहेत, नितळून घेतलेले आहेत आणि आता ते आपल्याला चीक काढून घ्यायचं आहे. तर चला मी आता इथं आलेले आहे चीक काढून घेण्यासाठी. तर हे आहे चीक काढण्याची मशीन. तर आता इथं बघा मी चीक काढून घेत आहे. तर बघा हे असा मशीनमध्ये चीक काढून दिला जातो आमच्याकडे. तर ही माझ्या मैत्रिणीचीच मशीन आहे, तर मी तर तिच्याकडूनच चीक काढून आणत असते. आणि बघा चीक काढून आणल्यानंतर मी तो पूर्ण असा त्यातला चीक काढून पिळून घेतलेला आहे आणि तो गाळून घेतलेला आहे. आता चीक हा कसा गाळायचा, कसा पिळायचा तर मी अगोदरच्या रेसिपीमध्ये दाखवलेला आहे. आणि हा चीक आपल्याला दोन दिवस हा चीक असाच भिजत ठेवायचा होता. तर आता दोन दिवस झालेला आहे आणि चिकावरचं पाणी सकाळी आणि संध्याकाळी असं दोन दिवस मी पाणी ओतून दिलं वरचं आणि त्याच्यात चांगलं पाणी टाकलं परत. आता दोन दिवसानंतर बघा आता आपल्याला आता हा आहे जवळपास तिसरा दिवस आहे. तर जर तुम्ही एक दिवस जरी चीक भिजवून घेतला ना तरी चालतं. तर मी दोन दिवस भिजवलेला आहे आणि आता आपल्याला कुरडई बनवायची आहे. तर आता याच्यावरचं चिकावरचं पूर्ण वरचं जे थोडंसं काळसर पाणी असतं लालसर तर ते वतून द्यायचं आणि जो चीक असतो तर तो आळलेला डब्याच्या बुडाला बसतो. तर असा दगडासारखा असा पांढरा चीक बसतो तर तो असा आपल्याला फोडून घ्यायचा असतो. असा खूप तो निब्बर असतो, घट्ट असतो, तो फुटता फुटत नाही, तर तो असा पटकन असा निघल्या जात नाही. तर तो आपल्याला बोटाच्या साहाय्याने असा थोडा थोडा फोडून घ्यावा लागतो. आणि नंतर बघा आता इथं सर्वात महत्त्वाची सिक्रेट गोष्ट सांगणार आहे की आपल्या कुरडया पांढऱ्या येण्यासाठी सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे कोणती. आता इथं बघा मी इथं सोजीची चाळणी घेतलेली आहे आणि एक पातेलं घेतलेलं आहे. तर आता सोजीच्या चाळणीला आपल्याला काय एकदम बारीक सोजीची चाळणी घ्यायची आहे, त्याला बारीक थोडंसं मीठ लावायचं आहे. चाळणी धुतल्यानंतर धुवून घ्यायची, त्याला थोडंसं मीठ लावायचं आणि हा जो चीक आहे आपण फोडून घेतलेला डब्यामधला तर हा चीक आपल्याला दोन ते तीन वेळा गाळून घ्यायचा आहे. म्हणजे या चिकामध्ये आता तुम्ही म्हणताल हा चीक आपण चीक काढून आणल्यानंतर तो आपण त्यातला जो चोथा असतो तर तो पिळून काढला आणि नंतर तो चीक गाळून घेतलेला आहे, तर तो सुद्धा गाळून घेतलेला आहे. पण चुकून एखादी जर त्याच्यामध्ये तांबीची कणी वगैरे किंवा तांब जर थोडीफार गेलेली असेल तर सोजीच्या चाळणीने आपल्याला तीन वेळेस चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जी थोडीफार जी काही तांब असते किंवा काही लालसरपणा असतो तर तो चाळणीला चिटकला जातो आणि आपली कुरडई एकदम अशी पांढरी शुभ्र काचेसारखी होते. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की आपली पांढरी शुभ्र अशी कुरडई किती पांढरी शुभ्र कुरडई झालेली आहे आणि कुरडई आपली तळल्यानंतर किती पटीने फुलणार आहे. तर अगदी सविस्तर मी काही लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही पण नक्कीच मी या रेसिपीमध्ये जशी गव्हाची कुरडई बनवली आहे तशी तुम्ही पण बनवा. आता इथं पाहू शकतात बघा, इथं दोन पातेले हा आपला चीक आहे. आता हा आहे पाच किलो गव्हाचा चीक. तर आता जेवढा चीक आहे तर त्याच पातेल्याने दोन पातेले मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. तर खळखळ अशी उकळी आलेली आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आता जेवढा चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि त्याच्यापेक्षा जास्तीच आपल्याला एक जग पाणी घालायचं आहे. म्हणजे गरम करायला ठेवायचं आणि उकळी आल्यानंतर ते एक जग काढून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आणि बघा खळखळ अशी मीठ टाकल्यानंतर पण उकळी आलेली आहे. अगदी एक मिनिटामध्ये झाकण ठेवलं आणि लगेच झाकण काढलं तर खळखळ अशी उकळी आलेली आहे आणि चीक आता इकडे आपला फोडून घेतलेला डब्यामध्ये घेतलेला आहे ओतून. आता इथे सर्वात महत्वाचं, आता बऱ्याच बायकांना कसं चिकामध्ये गाठी होतात, तर गाठी न होण्याची ही सर्वात महत्वाची टिप्स आहे आपल्याला. बघा आता मी चुलीवरच पातेलं पातेलं म्हणजे चुलीवरच ठेवलेलं होतं. आता उकळी आली की काय करायचं, आपल्याला हटताना पातेलं खाली घ्यायचं आहे. खाली घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चीक वतायचा आणि सतत आपल्याला चाटूने हलवत राहायचं आहे. आता इथं बघा पाच किलोच्या कुरडया म्हटलं की त्याला आपल्याला लाटणं किंवा चमचा जमणार नाही, तर त्याला हे लाकडी मोठा चाटूच लागणार आहे. तर हा आहे चाटू. तर सतत आपल्याला एकाच बाजूने सतत हे असं हलवत राहायचं आहे. चीक म्हणजे हा जो चीक आहे तर तो बघा थोडा थोडा असा आळायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला चाटूने जे हे एक साईडने सतत हलवत राहायचं आहे. तर त्याने हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे, पातेल आपल्याला खाली उतरून घ्यायचं, आदन थोडंसं स्थिर होऊन द्यायचं शांत आणि नंतर हलवत सतत हलवत राहायचं आहे. म्हणजे चिकाची अजिबात गाठ होत नाही, गरस होत नाही. तर गाठीला आमच्याकडे गरस म्हटलं जातं. आणि मस्त चीक हटून घ्यायचा आणि नंतर जर पटकन नाही आळला तर तुम्ही नंतर सुद्धा पातेलं काय करतात चुलीवर मांडू शकतात आणि चुलीवर मांडून सुद्धा आपण सतत तसं एका साईडने हलवू शकतो. जर तुम्ही उकळत्या पाण्यातच चीक पटकन ओतला ना की पटकन त्याच्या अशा गाठी बनतात, मग त्या फुटत नाहीत. म्हणून आपल्याला पातेलं खाली उतरून घ्यायचं, थोडंसं शांत आदन झालं की नंतर चीक ओतायचा आणि हलवून घ्यायचा आणि हटून घ्यायचा. आता बघा नंतर हटल्यानंतर चाटू पुसून घ्यायचा आणि नंतर आपल्याला काय करायचं, पाच पाच मिनिटाला आपल्याला पाच पाच मिनिटाला चाटू द्यायचं आहे. असं आपल्याला जवळपास तीन ते चार वेळा करायचं आहे, पाच पाच मिनिटाला किंवा तीन तीन मिनिटाला. जास्त वेळ पण चीक शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी सात ते आठ किंवा दहा मिनिटात चीक हा शिजल्या जातो. आता हे गव्हाचा चीक हा पाच किलोचा आहे म्हणजे भरपूर असा चीक आहे, त्याच्यामुळे शिजायला थोडासा टाइम जास्त लागतो, दहा ते पंधरा मिनिट लागतात. आता इथं पाहू शकता जवळपास दहा बारा मिनिट झालेला आहे आणि मस्त चीक असा छान लोण्यासारखा शिजलेला आहे. तर चिकामध्ये कसलीच गाठ झालेली नाही, एकदम पांढरा शुभ्र. आणि बघा एकदम असं हारावरच मी पातेलं ठेवलेलं आहे, जास्त जाळ लावायचं नाही शिजताना. आणि आज मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची सिक्रेट गोष्ट म्हणजे बघा आज मी कुरडया पॉलिथिनवर न घालता मी आज बघा कशावर कुरडया घालणार आहे. तर हे गावाकडून मी आणलेलं आहे गव्हाचं काड. आता याला ह्या गव्हाच्या ज्या काड्या असतात त्याला आमच्याकडे गव्हाचं काड म्हटलं जातं. आणि हे बघा मस्त असं मी टेरेसवर म्हणजे असं अंथरून घेतलेलं आहे, ते असं चोळून त्याचा जो कचरा आहे तर तो काढला आणि असं एकाच साईडनं असं म्हणजे छान असं अंथरून घेतलं आहे. त्याच्यावर जी अशी एखादी आडवी काडी आहे तर ती सरळ करून घ्यायची आणि सगळे एका बाजूने मी जसं अंतरलं आहे तसंच अंथरून घ्यायचं, त्याच्यावरून पाणी मारायचं, असं शिंपडायचं. आता याच्यावर आपल्याला कपडा वगैरे काहीच अंतरायचा नाही, अगदी पारंपरिक पद्धतीने मी आज तुम्हाला गव्हाची कुरडई कशी बनवायची तर बनवून दाखवणार आहे. आता इथं बघा आपला चीक हा मस्त शिजलेला आहे. आता इथं आपल्याला कुरडईचा साचा घ्यायचा आहे. तर इथं बघा मी पितळी साचा म्हणजे सूर्या घेतलेला आहे. आपण ज्याने शेव बनवतो तर तोच सूर्या घ्यायचा आहे. आता इथं लहान मोठी प्लेट तुम्हाला कुरडईची शेव लहान मोठी क किती बनवायची आहे तर ती प्लेट सूर्यामध्ये घालायची आहे. आता इथं एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी एक पोहे खायचा एक चमचा तेल घालायचं. आणि आता इथं बघा लगेच आपल्याला कुरडया हे करायचे आहेत तर बनवायचे आहेत. तर बघा साच्यामध्ये आपल्याला हे जे कुरडईचं मिश्रण आहे तर ते घालायचं, असं दाबून भरायचं म्हणजे कुरडई एकसारखी पडते, त्याची शेव एकसारखी छान अशी बनते. आणि बघा असा सुऱ्यामध्ये हे जे कुरडईचं मिश्रण आहे ते दाबून भरलं आणि सुऱ्या असा आपल्याला बसवून घ्यायचा. आणि आता इथं बघा मी ताटं घेतलेले आहेत, तर तीन चार ताटं घेतले आणि त्याच्यावर जे आपण पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलं होतं एक चमचा तेल टाकून, तर त्या पाण्याने आपल्याला हे ताटावर ताटं पुसून घ्यायचे आणि ताटावर काही कपडा वगैरे न घालता म्हणजे न टाकता आपल्याला त्या ताटावरच अशी कुरडई कुरडईच्या साहाय्याने अशी बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात एकदम अशा गोल गरगरीत पांढऱ्या शुभ्र काचेसारख्या इथं कुरडया इथं आपल्या मस्त अशा तयार होत आहेत. तर इथं बघा मी दोन कुरडया तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत, अगदी पांढऱ्या शुभ्र.
अशा इथं गोल गरगरीत अशा इथं मी कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. तर परत आणखी मी तुम्हाला दुसरा एका साच्यामध्ये आणखी परत मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि परत एक कुरडई तुम्हाला बनवून दाखवते. तर पाहू शकतात बघा इथं मी तीन ताटावर कुरडया बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला या काडावर ह्या कुरडया कशा टाकायच्या, तर काय करायचं, जी कुरडई थंड झाली, आता हे कुरडया सगळ्या ताटावरच्या थंड होऊ द्यायच्या आणि थंड झाल्या की ताट असं पालथं टाकायचं या काडावर आणि कुरडई काडावर अशी टाकून घ्यायची, पटकन अशी पडल्या जाते. आता बघा याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सर्व कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता तिथं मी सर्व कुरडया इथं काडावर अशा बनवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या आपल्याला कडकडीत उन्हामध्ये तीन ते चार दिवस सुकवून घ्यायच्या आहेत. तर मी या टेरेसवरच घातलेल्या आहेत. भरपूर अशा कुरडया, जवळपास पाच किलो गव्हाच्या जवळपास दोनशे ते अडीचशे कुरडया इथं मध्यम आकाराच्या झालेल्या आहेत. आता ह्या वाळवून घ्यायच्या आहेत आणि नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की वाळल्यानंतर आपली ही कुरडई किती पांढरी शुभ्र अशी दिसते आणि तळल्यानंतर किती पटीने फुलते, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता इथं पाहू शकतात बघा मी तीन चार दिवस कडकडीत उन्हामध्ये या कुरडया वाळवून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात वाळल्यानंतर देखील एकदम अशा निब्बर कुरडया आलेल्या आहेत. त्याची शेव अजिबात बिलकुल तुटत नाही आणि पांढऱ्या शुभ्र बघा एकदम अशा काचेसारख्या पांढऱ्या शुभ्र इथं कुरडया वाळवून तयार झालेल्या आहेत. तर बघा इथं जवळपास पाच किलो गव्हामध्ये जवळपास पाच किलो गव्हाची कुरडई जवळपास दोनशे ते अडीचशे कुरडया इथं बनवलेल्या म्हणजे बनवून तयार झालेल्या आहेत. आणि त्या बघा एक मोठं टोपलं भरून झालेले आहेत, म्हणजे एक मोठा असा टप आहे तर तो टप आणि ही छोटीशी दुरडी आहे तर ही टोपली अशी म्हणजे बघा एवढ्या मोठ्या दोनशे अडीचशे कुरडया झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला या कुरडया लगेच तळून पण दाखवणार आहे की आपण ही बनवलेली कुरडई तळल्यानंतर किती पटीने फुलते, तर लगेच तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. इकडे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून बघा कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे गॅस चालू केला, कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कडकडीत असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच कुरडई तळण्यासाठी कढईमध्ये सोडायची आहे. आता इथं बघा तेल गरम कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे की नाही कसं चेक करायचं, तर कुरडईची थोडीशी म्हणजे एक शेव मोडून घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची. पटकन तळून अशी वर आली की समजायचं आपलं कडकडीत असं तेल कुरडई तळण्यासाठी गरम झालेलं आहे. तर बघा मस्त तेल कडकडीत गरम झालेलं आहे. कुरडईची शेव बघा थोडासा तुकडा टाकला होता तळण्यासाठी तेलामध्ये, पटकन तळून तो वर आला. आता लगेच आपल्याला या तेलामध्ये कुरडई तळण्यासाठी सोडायची आहे. तर बघा एक कुरडई घेतली तेलामध्ये बघा कढईमध्ये सोडली. तर इथं साईडला बघा ते एक बरणी दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम अशी पूर्ण कुरडई तळलेली दिसत नाही. तर ते मध्येच थोडंसं ते बरणीचा कोपरा दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्पष्ट असे म्हणजे क्लिअर दिसत नाही, तरी पण दिसते बघा. बघा तळल्यानंतर कुरडई किती पांढरी शुभ्र अशी चार पाच सहा पटीने फुललेली आहे. अगदी छोटीशी कुरडई आहे आणि तेलामध्ये सोडल्यानंतर अख्खी म्हणजे कढई भरून ही कुरडई फुलल्यानंतर बघा कढई भरून दिसत आहे. तर तुमच्या सोबत म्हणजे तुमच्या समोरच रिझल्ट आहे की आपली कुरडई ही किती पटीने फुललेली आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना जास्तीत जास्त या रेसिपीची लिंक कॉपी करून तुम्ही शेअर करू शकतात. आणि नवनवीन अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी अशाच पारंपरिक पद्धतीने नवनवीन रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं पाहू शकतात आपल्या कुरडया इथं तळून दाख मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर झालेल्या आहेत आपल्या इथं कुरडया तळून, मी जवळपास सहा ते सात कुरडया तळून दाखवलेल्या आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी, अगदी झटपट बनणारी, अगदी कमी मेहनतीमध्ये, अगदी तुम्ही पहिल्यांदा सुद्धा जरी ही गव्हाची कुरडई बनवत असाल तरी सुद्धा तुम्ही परफेक्ट आणि पांढरी शुभ्र चार पाच सहा पटीने फुलणारी कुरडई तुम्ही पण बनवू शकता, ती पण एकदम अशी परफेक्ट. तर त्यासाठी तुम्हाला माझी ही पूर्ण रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल, म्हणजे सर्व टिप्स तुमच्या लक्षात येतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.